आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सेलू नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने सर्वच पक्षांनी सचोटीस पात्र ठरतील अशा उमेदवारांना उमेदवारी देऊन अध्यक्षपदाच्या उमेदवाराचा तिढा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी सोमवार 17 नोव्हेंबर रोजी घेऊन एकदाचा सोडविला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ॲडव्होकेट विष्णू ढोले, भाजपाचे मिलिंद सावंत तर काँग्रेस उबाठा शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आत्माराम साळवे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. सेलू नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी मिलिंद सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर काँग्रेस उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या संयुक्त उमेदवार म्हणून आत्माराम साळवे हा राजकारणात नवा चेहरा दिला तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे म्हणून ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राजीनामा नाट्य आणि वादाचा उडाला भडका. दरम्यान नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने काहींचे अवसान निवडणुकीच्या अगोदरच गळाले तर काही आपणच दावेदार म्हणून दंड ठोपवले तर या पदासाठी पक्षांतरही केले. यामध्ये मिळालेले यश निवडणुकीच्या मैदानात मिळविण्यासाठी कराव्या लागणाऱ्या कसरतीबरोबरच काहींना तर नगरसेवक पदही पदरात न पडल्याने आशांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली तर काहींनी आपण केलेल्या सेवेचे फळ न मिळाल्याने त्यांनी केलेली दमदाटी नाट्यही चांगलेच रंगले. सेलूकरांच्या दरबारात न्याय मागणाऱ्या कोणत्या उमेदवारास न्याय मिळेल हे 3 डिसेंबर रोजी पाहूया. नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू.
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satwana road, Selu.